जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की गेल्या काही दिवसामध्ये परभणीमध्ये संविधानाची विटंबना करण्यात आली होती आणि ज्याने कोणी विटंबना केली त्याला माथेफिरू म्हणून घोषित करण्यात आलं होतं. तर आता ही फारच दुःखदायक गोष्ट आहे. तुम्ही एक संविधानाची विटंबना करणाऱ्याला माथेफिरू कसं काय म्हणू शकता, हा मोठा प्रश्न आहे. आणि याच माथेफिरूमुळे आज दोन जणांचे जीव गेलेले आहेत. एक म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी दादा आणि दुसरे म्हणजे लोकनेते विजयराव वाकोडे. तर या दोघांनाही न्याय मिळाला पाहिजे. या दोघांना न्याय मिळावा म्हणून परभणी ते मुंबई हा लॉंग मार्च आम्ही सुरू केलेला आहे. हा लॉंग मार्च आज 10 ते 11 दिवस झाले चालू आहे आणि प्रशासनाने कुठलीही अजूनही दखल घेतलेली नाहीये. पण त्यांनी असं समजू नये की हे मागे हटतील. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत हा लॉंग मार्च सुरू राहणार आहे आणि अवघ्या काही दिवसामध्येच हा लॉंग मार्च मुंबईला धडकणार आहे. तर सर्व भीमसैनिकांनी या लॉंग मार्च साठी सज्ज व्हावं आणि लाखोंच्या संख्येने या लॉंग मार्च मध्ये सहभागी व्हायचं आहे. आम्हाला मान्य आहे की आम्ही बुद्ध स्वीकारलेला आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या भीमा कोरेगावचा इतिहास घडवणाऱ्या शूरवीरांच्या वंशज आहोत आम्ही. वेळ प्रसंगी बुद्ध बाजूला सारून युद्ध करू शकतो. सो माइंड it. आणि प्रशासनाने हे लक्षात घ्यावं. आता आम्ही शांततेत आहोत, त्यामुळे आमचा अंत बघू नका. लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण करा आणि आम्हाला न्याय मिळवून द्या. तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. जय भीम. लोकनेते विजयराव वाकोडे बाबा, सोमनाथ सूर्यवंशी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. बोलो बोलो, जरा जोर से बोलो, ताकत से बोलो, अरे हिम्मत से बोलो, बोलना पड़ेगा. जय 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 भीम. Thank you.
बरं मावशी, एक मिनिट हा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. संतोष देशमुख आणखी सोमनाथ सूर्यवंशी या दोघांचं जे प्रकरण घडलंय, तर याच्यामध्ये संतोष देशमुखाचं जे प्रकरण आहे हे पूर्ण देशभरामध्ये उचललं गेलं, पण सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण कुठेतरी दाबलं चाललंय का? काय वाटतं तुम्हाला?
ऑफकोर्स दाबल्या चालले, कारण जातीयता अजूनही या देशामध्ये आहे. ही खरी फार मोठी शोकांतिका आहे. आणि पण तुम्ही कितीही दाबण्याचा प्रयत्न करा, आम्ही बाबासाहेबांची लेकर आहोत. संघर्ष करणं आमच्या रक्तात आहे. आमच्या बापाने संघर्ष करून पाण्याचा घोट सुद्धा आम्ही संघर्ष करून पिलाय. त्यामुळे हे जोपर्यंत आम्हाला सोमनाथ दादांचा न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर उतरणार आणि आमची लढाई आम्ही स्वतः लढणार.
आम्ही परभणीपासून पायी चालत आलो. आम्ही परभणीपासून चालत आलो. आम्ही मागं हटणार नाही. न्याय मिळाल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाहीत. आम्ही 32 दिवस तिथं आम्ही परभणीमध्ये उपोषणामध्ये बसलो होतो, आम्हाला कोणीही येऊन बघितलं नाही. आम्ही आज 10 दिवस झालं मोर्चा चालवतो, आम्हाला कोणता शिष्टमंडळ आला नाही, कोणता नेता आला नाही, कोणता मंत्री आला नाही. आम्हाला आतापर्यंत न्याय दिला नाही. आम्ही चालत राहिलो, आम्हाला कोणी विचारलं सुद्धा नाही. तरी आम्ही मागे हटणार नाही. आम्ही लॉंग मोर्चा आहे, आम्ही मुंबईला जाऊन धडकणार त्याच्यावर आझाद मैदानावर. आम्ही ते पुरं हे केल्याशिवाय राहणारच नाहीत. आम्ही न्याय मिळाल्याशिवाय आम्ही राह. जय भीम.
ताई, जय भीम.
क्रांतिकारी जय भीम. सोमनाथ दादा, विजय विजय बाबा वाकोडे आणि संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळाल्याशिवाय, जे संविधानानं आम्हाला सामाजिक अधिकार दिलेत, लोकशाहीने जे आम्हाला अधिकार दिलेले आहेत, त्या अधिकाराचा आम्ही पुरेपूर वापर करून हा लढा आम्ही शेवटपर्यंत लढणार म्हणजे लढणार. जोपर्यंत आमच्या अंगात रक्त आहे तोपर्यंत आम्ही हा क्रांतिकारी लढा शेवटपर्यंत समोर घेऊन जाणारच आहोत.
बघू शकता भावनो, किती वयस्कर महिला आहेत, काही आपल्या आई वडिलांसारख्या आहेत किंवा माझ्यासारखे काही तरुण मुलं आहेत किंवा काही लहान लहान लेकरं सुद्धा आहेत. यांचा आजचा 11वा किंवा 12वा दिवस आहे. परभणीवरून आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आले, तरी पण प्रशासनानं यांच्या कुठलीच दखल घेतलेली नाही व कुठलं शिष्टमंडळ यांना आजपर्यंत येऊन भेटलं नाही. म्हणजे हा एक प्रकारचा जातीवाद समजायचा का? म्हणजे महाराष्ट्र शासनामध्ये थोडीफार तरी माणुसकी नाही का? यांना पण जीव आहे. चाललंय काय आपल्या भारत देशावर? जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारताचं संविधान दिलंय, तिथल्या घटनेचं सगळं हे प्रकरण आहे. आणखी तुम्ही आज इतके निवांत बसले, प्रत्यक्षात तुम्हाला झोप कशी येते? अहो, आमचे लहान लेकरं बघा, आमची आया बहिणी बघा तुम्ही, आम्ही रोडावरती संघर्ष करतोय. म्हणून माझी महाराष्ट्र शासनाला कळकळीची विनंती अशी आहे, जसं संतोष देशमुखांचं प्रकरण उचलून धरलंय तसंच सोमनाथ सूर्यवंशी हे प्रकरण सुद्धा उचलून धरलं पाहिजे. आणखी जे कोणी आरोपी आहेत ते तात्काळ निलंबित केले पाहिजे.
आमची हेच मागणी आहे.